चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण इंग्लिशचं सेशन आज घेणार आहोत. आगामी मुख्यसेविका असेल, समाज कल्याण भरती, गृहपाल निरीक्षक असेल, त्याच्यानंतर महिला बालविकास आणि इतर विविध परीक्षा. बघा, महिला बालविकासची फास्ट्रॅक बॅच आता तुम्हाला 15 दिवसासाठी सुद्धा आपण चालू केलेली आहे, तुम्ही तिथून घेऊ शकतात. समाज कल्याणची सुद्धा 45 दिवस आणि 1 महिना असे दोन ऑप्शन अवेलेबल आहे. तुम्हाला बाय नाववर क्लिक केल्यानंतर, बायवर क्लिक केल्यानंतर पुढे व्हॅलिडिटीचा ऑप्शन येईल, तिथे निवडायचं आहे. ओके, वनरक्षक भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक, कनिष्ठ लेखापाल आणि RRB ABHYAS Katta application आहे. ज्यांना या बॅचेसच्या लिंक पाहिजे त्यांना हा नंबर आहे, व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकतात आणि बॅचची डिटेल्स मिळवू शकतात. सुरुवात करूया या ठिकाणी. बघा, आज थोडे वेगळे प्रश्न मी घेतोय, कारण की काही जणांचं जे चाललंय की खूप सोपे प्रश्न तुम्ही घेतायत, थोडेसे हटके, थोडे अवघड प्रश्न या ठिकाणी मी निवडलेले आहे मुद्दाम, आणि याच्यातलेही बरेचसे प्रश्न विविध परीक्षांना आलेले आहेत, तलाठी असेल किंवा इतर परीक्षा. Use the correct verb form from the following verb, sorry, from the following alternative to complete the sentence. बघा, तुम्हाला TCS pattern मध्ये ना हा प्रश्न सातत्याने दिसतो. हा खरं म्हणजे tense प्रश्न आहे, हा वर्बवरचा प्रश्न आहे. योग्य क्रियापद निवडायचं असतं. The doctor advise the patient dash dash smoking. बघा, the doctor advice, आता ही जी ऍडवाइस आहे ना, इथं जो ईडी लागला का, हा ईडी तुमचं उत्तर आणून देतो. To giving up, to give up, should give up, gave up. बघा, एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. डॉक्टरने त्या पेशंटला ऍडवाइस केलं की बाबा स्मोकिंग बंद करा. मग काय करणार आम्ही? स्मोकिंग बंद करा. ऍडवाइस दिले होते, पण तेव्हा बोलताना ते वर्तमानात बोलले होते to give up patient to give up smoking, to give up smoking. काय नॉट इथे भूतकाळ आहे, मग इकडे खाली भूतकाळ आलं पाहिजे? अजिबात नाही. डॉक्टर म्हणाले होते की व्यसन सोडा, सोडा. तिथे वर्तमान आहे, त्यावेळेस भूतकाळामधला तो वर्तमान आहे, दोघं समोरासमोर बसलेले आहेत, हे तुम्हाला लक्षात घ्यायचंय. पुढे जातोय मी. Industrial waste dash the at atmosphere. बघा, industrial waste pollute, polluted, pollutes, polluting. बघा, जे प्रदूषण करणं म्हणतो आपण, त्यासाठी या ठिकाणी पुन्हा एकदा व्हर्बवरचा प्रश्न घेतलेला आहे मी 2 नंबरचा. बघा, या ठिकाणी जे आहे industrial waste dash dash the at atmosphere म्हटलंय. सरळ पुन्हा एकदा इथे सिंपल प्रेझेंट येणार आहे. पोल्यूट म्हणावं लागेल, पोल्यूट म्हणावं लागेल या ठिकाणी. पुढे जातोय आपण. Listen carefully the mood in which the verb is use in this sentence. बघा, हा प्रश्न आहे ना फार जास्त येण्याची शक्यता नाही, पण तुम्हाला इंग्लिशमधले मूड्स माहीत असावे म्हणून हा प्रश्न टाकलाय. हा आलेला आहे, हा प्रश्न एका एक्झामला आलाय, हा TCSच्या मुद्दाम टाकलाय. तुम्ही मूड्स वाचून घ्या, तुमच्या पुस्तकांमध्ये आहे ते, किंवा आपल्या नोट्समध्ये सुद्धा मी त्याच्यावर एक टॉपिक वाईज नोट्समध्ये दिलेला आहे. सब्जेक्टिव्ह, इंडिकेटिव्ह, इम्पेरेटिव्ह, इंट्रागेटिव्ह, खरं म्हणजे नावामध्येच बऱ्याच गोष्टी.
मूड म्हणजे काय? आपण जसं मराठीत म्हणतो ना, अरे त्याचा मूड असा आहे, त्याचा मूड तसा आहे. इथे जी टोनिंग असते बोलण्याची, ते विधान आहे, तो उद्गार आहे, ती आज्ञा आहे, त्याच्यानुसार मूड ठरत असतो. इथे म्हणलं लिसन केअरफुली, म्हणजे आज्ञा केलेली आहे. मग आज्ञा असेल तर कोणता मूड असतो? त्या ठिकाणी इम्पेरेटिव्ह मूड असतो, आज्ञार्थी वाक्य आहे. थोडक्यात वाक्याचा प्रकारच आहे एका एका अर्थाने, असं या ठिकाणी म्हणता येईल आपल्याला. प्रश्न चुकले नाही पाहिजे हा. इथे पुढे जातोय मी. Point out the sentence in which the word why is used as a relative adverb. बघा, रिलेटिव्ह ऍडव्हर्ब, ऍडव्हर्बचे क्रियाविशेषणाचे वेगवेगळे प्रकार इंग्रजीमध्ये आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा वापर केला जातो. आणि मग इथे रिलेटिव्ह ऍडव्हर्ब म्हणजे थोडक्यात त्याला संबंधित क्रियाविशेषण असं म्हणूया आपण. संबंधित, रिलेटिव्ह कळतंय ना, संबंधित. मग कुठे येते? Why did you do it? I know the reason why he did it. Why it is surely Sujaya. This is not the time to go into the why and the wherefore of it. बघा, सगळ्या ठिकाणी ना व्हाय वापरलाय. हा व्हाय का आमचा ऍडव्हर्ब या ठिकाणी येणाऱ्या वाक्यामध्ये, काही ठिकाणी नाही तो, काही ठिकाणी तो WH question म्हणून वापर झालाय त्याचा, WH क्वेश्चनचा वर्ड म्हणून वापर झालाय. पण इथे रिलेटिव्ह दर्शवणार काय आहे, जोडणार काय आहे, जोडणार इथे I know the reason why he did it. बघा, असे प्रश्न आता तुम्हाला सोडवायला शिकायचे. वोकॅब मी घेतोय, TCSचे वेगळे टाईप सुद्धा मी घेतोय, पण हे टाईप सुद्धा तुम्हाला म्हणजे असं नको व्हायला की मी या टाईपचे प्रश्नच घेतले नाही, कदाचित तसे प्रश्न उद्याच्या परीक्षेमध्ये आले तर सांगता नाही येत, तुम्हाला करून जावं लागेल. Fill in the blanks, do not drive the car dash dash safely, happily, sadly, recklessly. आता म्हणजे योग्य शब्द निवडा असं म्हणू आपण या ठिकाणी. शब्दसंग्रह असला पाहिजे इथे. वोकॅबवरचा हा प्रश्न आहे. अशी गाडी चालवू नको, आपण म्हणू का आनंदाने गाडी चालवू नको, असं तर आपण म्हणू शकत नाही. सेफली चालवू नको असं म्हणू शकत नाही. दुःखात चालवू नको किंवा रेकलेसली, आपल्याला दोन्हीपैकी एक वाटेल. काही जण गममध्ये असेल ते म्हणतील नाही नाही दुःखात नाही चालवली पाहिजे, कसं आहे काही होऊ शकतं, पण उत्तर हे नाहीये. असुरक्षित, रेकलेसली हे उत्तर या ठिकाणी येणार आहे. उत्तर 4 आलं पाहिजे, उत्तर 4 आलं पाहिजे. मी पुढे जातोय. तुम्हाला हे प्रश्न आवडत असतील ना नक्की लाईक करत चला, व्हिडिओला शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आणखी एक ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी खुशखबर आहे, तुम्हाला जवळपास 272 जागांची ICDSच्या ज्या मुख्य हे आहेत, अंगणवाडी सेविका वगैरे आहेत, त्या भगिनींसाठी सांगतोय, तुम्हाला खात्याअंतर्गत ही भरती निघते. त्याचे अपडेट्स आले, सगळं डिटेल आलंय. मी त्यावर एक व्हिडिओ वेगळा आपला रोहिदास चोंदे पाटील GST inspector या युट्यूब चॅनलला अपलोड करणार आहे. म्हणजे ही आता मुख्य सेविकेची परीक्षा झाली डायरेक्टची, की नंतर खात्याअंतर्गतची त्याचाही सिलेबस आहे, त्याची परीक्षा होणार आहे आणि तीही TCS घेणार आहे. त्यामुळे तुम्हाला संधी आहे, हा अभ्यास तुमचा वाया जाणार नाहीये इकडचा, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत चांगला अभ्यास करत राहा, टेस्ट पेपर सोडवा, मी देतोय ते लाईव्ह सेशन बघा, सगळं करा.
प्रॉपर प्रिपोजिशन बघा, हे तर आवडीचं आहे, सगळ्यांच्याच आवडीचं, एमपीएससी पासून TCS पर्यंत. I was vexed dash dash the behaviour of my younger brother. Vexed on, upon, with, at. Phrasal verbs तुम्हाला माहित असले पाहिजे, प्रिपोजिशन तुम्हाला माहित असले पाहिजे. आता हे फ्रेझल वर्ब मध्ये सुद्धा आता पुढे प्रिपोजिशन वापरलं, मग ती कोणत्या वर्ब पासून कोणती फ्रेज बनते आहे, तसाही उत्तर या ठिकाणी येतं. 6 नंबरचा प्रश्न आहे. I was vexed at the behaviour of my younger brother. At या ठिकाणी प्रिपोजिशन तुम्हाला वापरावं लागेल. बघा, प्रिपोजिशन नीट करून ठेवा. मी त्यावर लेक्चर घेतलेले आहेत, मी मला वाटतं 4-5 लेक्चर घेतलेले आहेत. ABHYAS KATTA ॲपवर आपल्या फास्ट ट्रॅक बॅचमध्ये ते अवेलेबल आहे, बेसिक बॅचेसमध्ये अवेलेबल आहेत, तुम्हाला ते बघावे लागतील. He was unjustified in accusing us dash dash theft. पुन्हा एकदा प्रिपोजिशन आहे, of, for, in, with. He was unjustified in accusing. Accusing us म्हणजे काय? आमच्यावर आरोप करणे, चोरीचे आरोप करणे. मग इथे काय वापरणार तुम्ही? अक्युजिंग अस ऑफ थेफ्ट. इथे ना ऑफ हे प्रिपोजिशन येईल. कोणतं? ऑफ हे प्रिपोजिशन या ठिकाणी येईल. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुढे मी जातोय, चूज the correct preposition. आणखी एक प्रिपोजिशन वर. The newly elected leader vowed to fight dash dash poor people, the poor people. Fight, fight, फाईटच्या पुढे काय येतो? Fight to, fight with, fight for, fight off. Interesting आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे आणि हे जमलं पाहिजे. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. फाईट फॉर, त्यांच्यासाठी लढतोय तो, फाईट फॉर म्हणतो आपण. सरळ सरळ साधं आहे, म्हणजे हा सोपा होता प्रश्न. A dash dash is a word use to join words or sentence. Part of speech वरचा हा प्रश्न मुद्दाम टाकलाय मी. तुम्हाला TCSची एक्झाम द्यायला जायचंय, तलाठी भरती, लेखा कोशागारची परीक्षा, वनरक्षक, वनसेवक, समाज कल्याण, आदिवासी विकास, तुम्हाला शब्दांच्या जाती करून जायचे आहे. प्रत्येक शब्दाच्या जातीची व्याख्या तुम्हाला माहीत असली पाहिजे आणि ती माहीत असेल तर तुमचं उत्तर ते conjunction, proper, adverb, preposition. Join words or sentence, वाक्य किंवा शब्द जोडणारं जे आहे त्याला तुम्ही काय म्हणताय? त्याला तुम्ही कंजंक्शन म्हणताय, त्याला तुम्ही उभयान्वयी अव्यय असं म्हणतायत. काय म्हणतायत? उभयान्वयी अव्यय असं त्याला म्हणतायत. पुढे dash dash reservation alone will not improve the lot of women, it will certainly help. म्हणजे रिझर्वेशन अलोन, फक्त रिझर्वेशन जरी त्या ठिकाणी वुमनला म्हणजे इम्प्रूव्ह करत नसेल खूप जास्त, तरी it will certainly help, निश्चितपणे काहीतरी हेल्प होते. म्हणजे इथे जरी जरी ते म्हणजे इथे परिपूर्ण जरी नसेल, जरी जरीसाठी शब्द आहे दो, बट, नायदर, अँड. बघा, जरी म्हटलं की तुमचं उत्तर आलं पाहिजे. त्याचा मराठी अर्थ तुम्हाला मी सांगितलंय. जरी रिझर्वेशन, फक्त रिझर्वेशनमुळे महिलांचं फार काही होत नसलं तरी त्यांना निश्चितपणे हेल्प तर होते आहे, दो वापरावा लागेल.
महत्वाचं आहे. जमतंय का, कळतंय का मी शिकवलेलं ते मला सांगायचं एकदा कमेंट बॉक्समध्ये. तुम्ही इंग्लिशचं, आणि मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या, काही जणांचे मेसेज येत आहेत व्हॉट्सअपला वगैरे की तुमचं इंग्रजी व्याकरण आम्हाला कळतं, तुमचे इंग्लिशचे लेक्चर बघायला लागल्यापासून आमचं इंग्रजी सोपं, म्हणजे आम्हाला सोपं वाटायला लागलं, आम्ही अभ्यास करायला लागलो. तुम्ही त्यातलेच आहात का? कमेंट बॉक्समध्ये सांगत चालायचं. Choose the appropriate conjunction to fill in the blank. Live well dash dash you may die well. बघा इंटरेस्टिंग आहे. कोणतं conjunction? To that, so, though, if. Live well, live म्हणू आपण त्याला, लाईव्ह म्हणतायत. त्याचा अर्थ दोन्ही उच्चार होतात त्याचे याच्यानुसार, वाक्यानुसार. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Live well, to that, to that you may die well. बघा टू that या ठिकाणी वापरावा लागेल. हटके प्रश्न आहे पण तुम्हाला, आणि याच्यासाठी तुम्हाला आहे ना बेसिकचं ग्रामर वाचावं लागणार आहे, रिव्हिजन करावी लागणार आहे, कारण त्याच्याशिवाय रिझल्ट नाही येत. लक्षात घ्या तुम्ही, आपोआप काहीच होत नसते या जगामध्ये, मेहनतीशिवाय काहीच भेटणार नाही तुम्हाला इथे. माझे टोले लागतील आणि मी मुख्यसेविका होईल, मी निरीक्षक होईल, मी गृहपाल होईल, मी वार्डन होईल, अजिबात स्वप्न बघू नका, ते दिवा स्वप्न होतील. Choose the correct set of article. Dash dash sun rises in dash dash east and set in west. बघा एका ठिकाणी सन आहे, एका ठिकाणी ईस्ट आहे, एका ठिकाणी वेस्ट आहे. इथे युनिक आहे, युनिक काहीतरी घटक आहे, इथे दिशा आहे, डायरेक्शन आहे. ओके, याच्या आधी कोणता आर्टिकल वापरला तर आर्टिकलवरचा प्रश्न आणि येतो. TCS आर्टिकलवर एखादा प्रश्न विचारता, निश्चितपणे बऱ्याच शिफ्टला हा प्रश्न येईल. सगळ्याच शिफ्टला येईल असं माझं म्हणणं नाही, पण बऱ्याच शिफ्टला येईल, बऱ्याच येत असेल त्यात आपण आलो तर. हे इंटरेस्टिंग आहे. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा सनच्या आधी द वापरावं लागेल, ईस्टच्या आधी सुद्धा द वापरावं लागेल, वेस्टच्या आधी सुद्धा द वापरावं लागेल. आन्सर की मध्ये आहे ना, चुकून माझ्याकडून ते 1 नंबरचा ऑप्शन झालाय, पण इथे उत्तर तुमचं 3 आलं पाहिजे. मी पुढे जातोय. ज्यांना व्हॉट्सअपला टेस्ट पेपर्स पाहिजे आहेत किंवा नोट्स पाहिजे आहेत, परीक्षेचं नाव टाकायचं मुख्यसेविका टेस्ट पेपर्स डेमो पेपर्स, हा नंबर तुम्हाला देतोय. या नंबरवर तुम्हाला डेमो पेपर्स आणि QR image आणि फोनपे नंबरही त्या ठिकाणी भेटून जाईल. तुम्ही त्यावर पेमेंट करू शकता आणि त्या सगळ्या टेस्ट मिळवू शकतात. मुख्यसेविकेचे असतील, महिला बालविकासासाठी समाज कल्याणच्या टेस्ट देतोय मी, कारण सेम सिलेबस आहे. ओके, तर तुम्हाला दोन्हीच्या टेस्ट भेटतील, तसा मेसेज करायचा किंवा फक्त नोट्स पाहिजे असतील, नोट्सच्या डिटेल सुद्धा या ठिकाणी तुम्हाला भेटतील. ओके, पुढे जातो. From the following sentence which sentence is correct with reference to use of article. बघा हे भारी आहे.
म्हणजे आर्टिकलवरचाच प्रश्न आहे, पण विचारलाय कसा बघा. यूज ऑफ आर्टिकल, हे असे युजेसवर प्रश्न आले ना, काही जण गोंधळतात. ही वेळ खाऊये. एक रिकामी जागा भरणं वेगळी आणि असे चार ऑप्शन वेगळे. The children are making noise, इथला द बरोबर आहे का? I am suffering from a headache, अ बरोबर आहे का? I am suffering from headache, इथे काहीच नाही, ते बरोबर आहे का? All above sentence are correct, काय चुकतंय काय बरोबर आहे? प्रश्न महत्वाचा आहे. आधी प्रश्न शांततेने वाचला गेला पाहिजे. परीक्षेमध्ये तेच करायचं, शांत चित्ताने पुढे जायचंय. ओके, इथे चिल्ड्रनच्या आधी द वापरण्याची गरज नाही आहे. 13 नंबरचा प्रश्न आहे. हेडॅक, हेडॅकच्या आधी अजिबात काहीच वापरायचं नाही, हे जमणार नाही. अ हेडॅक आलं पाहिजे. बघा, डोकेदुखीसाठी हा शब्द आम्ही वापरतोय. करेक्टचा विषय मिटलाय, उत्तर माझं 2 येत आहे. Which punctuation mark is used to show that a thing or a person belongs to somebody? मी मुद्दाम, तुमच्या लक्षात येत आहे का हो? मी प्रश्नपत्रिका कसं बनवतोय हे बघा. हे प्रश्नपत्रिका मी तयार केलंय कशा, मी वेगवेगळे टॉपिक्स कव्हर करतो. याच्या आधीची टेस्ट क्रमांक जी होती, किती नंबरची टेस्ट होती ती बघा, हा टेस्ट 15, त्याच्यामधले टॉपिक पूर्ण वेगळे होते. त्याच्यातला टॉपिक या टेस्टमध्ये रिपीट नाहीये आणि याच्या पुढची जी 17वी टेस्ट असणार आहे तिच्यात आणखी वेगळे टॉपिक्स मी घेणार आहे, जे की तुमच्या आगामी परीक्षांसाठी उपयुक्त आहे. म्हणजे तुमचं सगळं असं तुम्ही ऑलराऊंड झाले पाहिजेत, असं नाही की विशिष्ट करत बसलोय आणि काहीतरी वेगळं आलं, तसं नाही. मी प्रत्येकाला हात लावण्याचा प्रयत्न करतोय, प्रत्येक टॉपिकला महत्वाचे बरं का, तेही सांगतोय तुम्हाला. मी सिलेक्टिव्ह टॉपिक्सवरचा जो व्हिडिओ बनवलाय त्या अनुषंगाने हे लेक्चर्स मी घेतोय, कारण की तुम्हाला जे येत आहे ते देणं गरजेचं आहे आता सध्या. पंक्च्युएशन मार्क तुम्हाला विचारलेला आहे. बघा, तुम्हाला काय दिलं, use to show that a thing or a person belongs to somebody. एखादा आवाज देत आहे बिलॉंग्स टू समबडी, एखाद्याकडे निर्देश करतायत एखाद्याबद्दल, म्हणजे त्याची बहीण, तिची मैत्रीण, त्याची तिची वगैरे, असं असं जेव्हा आम्ही दर्शवतोय ना, तेव्हा आम्ही काय वापरतो? Hyphen, colon, comma, apostrophe. Comma तर तुम्ही वापरणार नाही या ठिकाणी, तुम्ही ॲपॉस्ट्रॉफी एस वापरतात ना, म्हणजे आपण म्हणलो अतुल्स, अतुल्स फ्रेंड, हा जो ॲपॉस्ट्रॉफी वापरला जातो, लक्षात घ्या, इंटरेस्टिंग आहे, हे इंटरेस्टिंग आहे. मी पुढे जातोय. करेक्ट tense ऑफ सेंटेन्स. हा, आता हे तर हा एकदम सोपा टाईप हक्काचा, पण काही जण याच्यातही चुकतात. इथे चुकलात तर लई चुकलात, अजिबात चालणार नाही चुकणार. The sun rises in the east, simple present, present perfect continuous, present continuous, present perfect tense. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. बघा, Sun, the sun rises in the east. Sun rises, simple present आहे. सूर्य पूर्वेला उगवतो, सिम्पल आहे. म्हणजे हे नियमित घडणारी घटना जी आहे ती घटना सिम्पल प्रेझेंटमध्येच येते कधी, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे correct the underline word. The train will leave at 8:30 PM. We have been ready by 7:30 PM so that we can reach the station. Train 8:30ला निघणार आहे, आम्हाला 7:30ला तिथे पोहोचलं पाहिजे. त्याच्या आधी मी पोहोचलेलो असलो पाहिजे. 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तुम्हाला मराठी अर्थ कळाला तरी अर्ध काम तुमचं झालंय. म्हणजे आम्हाला ते कंपल्सरी आहे, पोहोचावंच लागेल, पोहोचावंच लागेल. नाही पोहोचलो ट्रेन हुकली, सगळा बट्ट्या बोळ. मग असं जेव्हा कंपल्शन असतं तेव्हा काय म्हणणार? Should have, are, were, must. हे बघा, आर अँड वेअर तर येतच नाही. तुम्हाला शुड हा बघा, मस्ट, मस्ट हा आपण जनरलही वापरतो बघा, must be, we must be ready by 7:30 PM so that we can reach the station. Interesting आहे, भारी आहे. आणि तुम्ही हे जेवढं वाचत जाल तेवढं तुमचं इंग्लिश सुधरत जाईल आणि स्कोर वाढत जाईल. इंग्रजीमध्ये सुद्धा एक चांगला स्कोर घेण्याची संधी असते खूप कमी वेळेमध्ये. पण तो कमी वेळ सुद्धा आम्ही देत नाही, आम्ही एवढा कंजूसपणा करतो. तो कंजूसपणा तुम्हाला सोडावा लागेल. Change the voice. All his friends laugh at him. बघा व्हॉइस आहे. He was laughed at by all his friends. All friends did laugh at him. He was laughing by his friends. He and his friends were laughing. काय चेंज the voice. बरं, हे वाक्य कोणत्या व्हॉइस मधलं आहे ते तर सांगा. मग पॅसिव्ह आहे. All his friends laugh at him. All his friends laugh at him. हे जे हिम आहे याला इकडे पॅसिव्ह मध्ये काय करणार तुम्ही? ही होईल ना तो ही. म्हणजे ऑल फ्रेंड वरून तर सुरुवात होतच नाहीये. He was laugh, he was laughing, he and his friend, हे तर जमतच नाही, हे चुकलं. मग he was laugh येईल की लाफिंग येईल? हे बघा, हे लाफ आहे, म्हणजे इथे ING ला आणण्याची काही गरजच नाहीये. Laugh at by all his friends, इथे उत्तर आहे ना एक आलं पाहिजे. 17चं उत्तर एक आलं पाहिजे. ते ING कशाला येईल? भूतकाळी रूप आहे. ओके, कंटिन्युअसचा काही संबंध नाहीये, लक्षात घ्या. म्हणजे काही लॉजिकल गोष्टी आहेत ज्या काटाकाटीसाठी आपल्याला फायदेशीर ठरतात. Change the following sentence into comparative degree. बघा, कम्पॅरेटिव्ह डिग्री मध्ये बदलावा. आता डिग्रीवरचे प्रश्न आहे ना, चुकून जमणार नाही बरं. म्हणजे डिग्रीवर सध्या तसे प्रश्न TCS ने कमी केले, पण एखादा आला तर तुम्ही विसरायला नको डिग्री हा टॉपिक म्हणून टाकलाय. आलाय हा प्रश्न, वेगळ्या परीक्षांना आलाय.
बघा, India is one of the hottest countries in the world. आता इथे तुम्हाला कळून गेलं, हॉटेस्ट म्हणजे सुपरलेटिव्हचं हे उदाहरण आहे. याला आम्हाला कम्पॅरेटिव्ह मध्ये घ्यायचं आहे. Very few countries, India is hotter than any other country, India is hotter than any other country. बघा, आता इथे तुम्हाला कम्पॅरेटिव्ह करायचं असेल तर करायचं काय? 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कम्पॅरेटिव्ह मध्ये ना, very few countries in the world are as hot as. बघा, कम्पॅरेटिव्ह मध्ये काय येईल? ॲज ॲज कशामध्ये येतो मला सांगा? पॉझिटिव्ह मध्ये येतो. पुढे, India is hotter than any other country in the world. India is hotter than any other country in the world. India is hotter than any other country in the world म्हटलेलं आहे. दोन्ही ठिकाणी सेम उत्तर दिलं आहे. तुमचं उत्तर काय येतंय चला मला सांगायचं. चला, एवढा एक प्रश्न तुमच्यासाठी. कम्पॅरेटिव्ह मध्ये व्हेरी फ्यू येईल का? इथे मला सांगा, या दोन्हीपैकी काय येईल? हे दोन्ही बरोबर आहे. उत्तर तुम्हीच देणार आहे. उत्तर तुमचं रेडी आहे. बघूया एवढे एकाच डिग्रीचं सेम टाकलं गेलं ऑप्शन, तुम्ही ठरवणार आहे. दोन्ही बरोबर आहे, पहिलं बरोबर आहे. उत्तर द्यायचंय. पुढे जातोय. Nothing in our life is so important as health. What type of sentence it is? Is it, is it प्रश्न विचारलाय ना, is it comparative, positive, negative, none of the above, nothing. Nothing पासून सुरुवात झाली आहे, अर्ध काम एंड. मग तुम्ही म्हणाला नथिंग म्हणजे निगेटिव्ह नाही. <laughs> नाही, तसं नाही चालणार. Nothing in our life is so important, हे जे सो ॲज आहे का, इथे आमचं उत्तर आहे. नथिंग मध्ये आमचं उत्तर नाही, हे तर फसवण्यासाठी दिलंय. कम्पॅरेटिव्ह होतच नाही. सो ॲज पॉझिटिव्ह म्हणजे याचं तुमचं वरचं उत्तर आलं. तुम्हाला कळतंय, सो ॲज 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 आला तो पॉझिटिव्ह डिग्री आहे. पहिलं तर उत्तर नाहीये, दुसरं किंवा तिसरंच बरोबर येणार आहे. My brother said to me, let us go for a walk. बघा, तुम्हाला या ठिकाणी प्रश्न आहे, म्हणजे सॉरी हा, वरती त्याच्यात मेन विसरलो मी. डायरेक्ट इनडायरेक्ट वरचा प्रश्न. डायरेक्ट आहे, इनडायरेक्ट करा. हा सुद्धा TCSचा पॅटर्न आहे. TCS मध्ये इनडायरेक्ट डायरेक्ट वर प्रश्न येतोय, सातत्याने येतोय. तो टाईप करायचा आहे तुम्हाला. बघा, my brother said to me, my brother told me, my brother propose that, my brother propose to me, my brother told me. हे तर इथे तर टोलनी चुकवलं. That let us go for a walk, let us go for a walk. आता या ठिकाणी इथे ना, इथे जे अस आहे त्यासाठी वी आला पाहिजे. इथे अस तर चालणार नाही, हा कट झाला. इथे दे चालणार नाही, हा कट झाला. म्हणजे आम्हाला डोकं लावायचंच नाहीये, तेच काटाकाटी करतायत, तुम्ही फक्त बघतायत आणि तुमचं उत्तर येतंय. Propose to me that we should go for a week.
Let us we should, let us we should, बस खतम, टाटा बाय बाय. आपण या ठिकाणी संपवतोय ही टेस्ट. 20 प्रश्नांची टेस्ट आहे. तुम्हाला हे कळतंय का सगळं मला सांगा. कळत असेल तर ABHYAS KATTA ॲप्लिकेशनवर या आणि आणखी चांगलं कळायला सुरुवात होईल तुम्हाला. फास्ट्रॅक बॅच 15 दिवसाची एका महिन्यात चालू आहे आणि महिला बालविकासची आता नवीन भरती येते 272 जागांची, त्याचा सुद्धा मी व्हिडिओ घेऊन येतोय आणि ती महिला ज्या अंगणवाडी सेविका आहेत सध्या त्यांच्यासाठी फार महत्वाची असणार आहे. पेपर होणार आहे, TCS घेणार आहे, त्याच्यामुळे आदलीच्या काळात काही म्हणायचे ना, कुछ जुमला चलता है, जुमलेबाजी इथे चालणार नाही, ओरिजिनल भरती होईल. त्यामुळे तुम्हाला आता अभ्यासच करावा लागेल. तलाठी भरती आणि जे प्रामाणिक विद्यार्थी मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी ती सुवर्ण संधी असणार आहे. इतर बॅचेस आहे वनरक्षक, लेखा कोशागार, RRB ABHYAS KATTA application आहे, हा नंबर आहे. तुम्हाला बॅचेसच्या लिंक पाहिजे असेल तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. चला, सगळ्यांना शुभेच्छा आहे, थांबतो, धन्यवाद.